नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पारंपरिक साऊथ इंडीयन पूड चटणी. ही चटणी अतिशय खमंग चविष्ट असते, एक ते दीड महिना टिकते. प्रथम थोड्याशा तेलावरती दोन टेबलस्पून धने, एक टेबलस्पून जिरे हलवून घेऊ आणि मन कमी गॅसवरती भाजून घेऊ. धणे जिरे भाजल्याचा सुगंध सुटायला लागलेला आहे. हे जर छान भाजलं तर आपली चटणी छान होते.
मध्ये आपण ह्या सात आठ मिरच्या घालूयात. या मिरच्या जर तिखट आहेत. धने आणि जिरे मिरच्या भाजून झाल्या आहेत, आपण काढून घेऊ.
यामध्ये घालूयात खोबरं. खोबरं आपल्याला गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे.
खोबरं आपलं छान भाजून झालं आहे, काढून घेऊ. हरभरा डाळ भाजून घेऊ. इथे मी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे छोट्या वाटीने. हरभरा डाळ आपली भाजून झाली, आपण काढून घेऊयात. या वाटीने हरभरा डाळ घेतली त्याच वाटीने उडीद डाळ घालूयात. हिला पण छान गुलाबी भाजून घेऊ. उडद डाळही आपली आता गुलाबी भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊ. पाववाटी तांदूळ घेतले ते पण घालून भाजून घेऊयात. तांदूळ आपले भाजून झालेले आहेत, काढून घेऊ. पाववाटी शेंगदाणे घालूयात. शेंगदाणे मी भाजलेले आहेत, आपण जस्ट गरम करून घेऊयात. आता थोड्याशा तेलावर आपण कढीपत्ता भाजून घेऊयात. छान कुरकुरीत करायचं याला. कढीपत्ताही आपला छान भाजून झालेला आहे. गॅस बंद करूयात. थोड्या वेळ याच्यातच राहू देऊयात कुरकुरीत होईपर्यंत. आणि ही चिंच घेतलेली आहे पाववाटी, ती पण थोडीशी गरम करून घेऊ. आणि हे थंड झाले की काढून घेऊयात. आणि भाजलेलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता आपण हे सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकू. हे सगळं आपण आता मिक्सरच्या भांड्यात टाकूयात.
यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट. हे रॉक सॉल्ट आहे इथे, हे घालायचं आहे. तुम्ही साधं मीठही वापरू शकता. इथं एक छोटा चमचा मी हिंग घातलेला आहे. चिंच घालूयात. ही कढीपत्त्याची पानं सगळी घालून घेऊयात. इथे मी सगळी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि गूळ घालूयात, पाववाटी गूळ घालूयात. इथे आपण याच वाटीने सगळं साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही वाटीने घेऊ शकता. आता हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आपली चटणी पूड मस्त तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही डोशाबरोबर, इडलीबरोबर, आणखी भातावर, दडप्या पोह्यामध्ये खाऊ शकता. बघूयात जरा टेस्ट करून. मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही ही चटणी एक दोन महिने आरामात टिकते. मस्त हवा बंद बरणीत भरून ठेवायची. चला तर आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा जाता जाता आणि चॅनल सबस्क्राईब करा.